म्हणजे विषय असा आहे की कुर्ला ब्राह्मणवाडी या ठिकाणी जेवढे कुर्ला वेस्टमध्ये राशनिंगचे दुकानं आहेत ते दुकान ते दुकानदार ते माफियांना घेऊन किंवा गोरगरिबांचा माल कशा रीते चोरी करतात ते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आता एक आपले ज्येष्ठ काका आहेत, इकडेच आहेत, पण ते गव्हर्मेंट असल्यामुळे ते समोर येऊ नाही शकत. त्यांचा विषय असा आहे, त्यांचा विषय आमच्या डोक्यात आहे, पण त्यांनी जे सांगितलं हा एकदम चांगल्या पद्धतीने सांगितलं आहे की जे थंब असतो, जे के व्ही सी असतं, ते लोक त्याच्यामध्ये फ्रॉड करतायत. कधी जर आपला कोण घ्यायला गेला त्यांना बोलणार की बंद आहे मशीन, तुम्ही उद्या या, का की हे माल त्यांना चोरी करायचं असतं. का की हे उरलेला माल म्हणजे जिथे पाच किलो भेटतं तिकडे तीन किलो देणार. आपली मा आई माऊली जे घरातले जे महिला असतात ते थोडी वजन काटा घेऊन फिरणार, तीन किलो दिला चार किलो, चार किलो दिला एक किलो कट. असे भरपूर गोरगरिबांचा माल ते लोक कट करतात. कट केल्यानंतर अशा माफियांना विकतात. विकल्यानंतर हे राशन माफिया हे विकल्यानंतर आपल्याला माहिती आहे का आपलं राशनिंग कुठे जातो माहिती आहे का? हे जे का कालाबाजारी करतात ना, ते कालाबाजारी हे अमेरिकाला मोठे मोठे स्पोर्ट करतात, ते लोक मोठ्या मोठ्या ठिकाणी पाठवतात. तर आज ह्याच्यामध्ये जो माफिया आहे, जो नाव समोर आला आहे, त्याचं नाव दिलीप ठक्कर आहे. ठीक आहे, बोलायचं कारण असं आहे की या माफियांना ऑलरेडी पोलीस स्टेशनला सगळ्या ठिकाणी एफ आय आर आहेत, पण हे पैशाच्या बलावर आणि हे बोलतात पण ना की मी पूर्ण म्हणजे करोडो रुपये आम्ही सेक्शन वाटतो. आता कोणाला वाटतं देव जाणे, पण मला महाराष्ट्र पोलीसवर भरोसा आहे की महाराष्ट्र पोलीस असं काय करत नसेल. पण ते लोक पोलिसांचं पण नाव घेतात, ठीक आहे, की असं आम्ही याला एवढं देतात त्याला एवढं देतात. पण माझ्याकडे एव्हिडन्सच्या नात्याने मी तुमच्याकडे नक्कीच या चॅनलच्या माध्यमातून काही गोष्टी समोर आणणार. ह्यांचा गोडाऊन कुठे आहे, ते गोडाऊन म्हणजे हे गोरगरिबांचं धान्य चोरी करून हे लोक ज्या गोडाऊनवर डंप करतात ते गोडाऊन भिवंडीमध्ये आहे, बोरेवलीमध्ये आहे, अजून काही ठिकाणी आहे. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्या गोडाऊनपर्यंत पण पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. मी रॅशनिंग अधिकारी जे वरिष्ठ आहेत, कंट्रोलर, त्यांना तर रिक्वेस्ट करणार आहे की तुमच्यामध्ये एक माफिया, रॅशनिंग माफिया अधिकारी असा आहे, पहिला सगळ्यात पहिला ते ते त्याचा तबादला करा किंवा त्याला सस्पेंड करा. सस्पेंड तर नाही होणार, का की एव्हिडन्स मी काय गोष्टी घेऊन येणार तेव्हा तुम्ही त्यांना सस्पेंड करणार. हे माफियांना पूर्णपणे संरक्षण देत आहे आणि ते ते हायर करतायत अधिकारी. जे एक साहेब आहेत ते ब्र म्हणजे माफियांना साथ देऊन ते हायर काही अधिकारी करतात, का की अधिकारी पण त्यांना घाबरतो. अशी मला माहिती पडली आहे की ते अधिकारी पण घाबरतात. का का की ते डिसाईड करतात दहा लाख पंधरा लाख देऊन गादीच्या खुर्चीवर ते बसवतात आणि ते मोठ्या अधिकाऱ्यांना काही पैसे पण देतात, अशी पण मला माहिती आहे. पण राहिली गोष्ट काय कॅमेराच्या पुढे होतात काय पडद्याच्या पाठी होतात, तर त्या सगळ्या गोष्टीला तुम्ही पण एक लक्षात ठेवा की हे गोरगरिबांचं धान्य हे माफिया चोरी करतायत आणि असे भ्रष्ट अधिकाऱ्यांना घेऊन करतायत.
साहेब, एकीकडे किसान जो आहे, शेतकरी आपला तो इथे म्हणजे एकदम एक एक अन्नासाठी तो हैराण परेशान झाले, तर तुम्हाला माहितीच आहे काय काय चाललेलं आहे. तर ओला दुष्काळ चालू आहे आणि हे लोक करोडोमध्ये कमवतात, त्याबद्दल काय सांग?
शेतकरींचं बोललं तर अंगावर काटे येतात, ते तर रडतायत अक्षरशः, आत्महत्या करतायत. त्याच्यानंतर आता तुम्ही बघितलं असेल जो पूर आला पूर्ण नुकसान झालेलं आहे, ते तर अक्षरशः रडतायत. तर मी तर बोलतोय की या अधिकाऱ्यांना पण लाज शरम वाटायला पाहिजे की असे शेतकऱ्यांना कमीत कमी, अरे आपल्या देशाचे जर कोण दैवत असेल तर हे शेतकरी आहेत. जर त्यांनी अन्न दिलंच नाही तर आपण खाणारच नाही, आणि त्यांनी अन्न देतोय म्हणून तुम्ही लोक असे उत्मात करतायत. असे भ्रष्ट अधिकारी आणि माफिया हे चोरी करतायत, गोरगरिबांचं धान्य तर खातायत पण शेतकऱ्यांना पण एकदम नाकावर टेचून या सगळ्या चोरी करतायत. आणि मोठ्या मोठ्या गोडाऊन आहे. अरे मला सांगा ह्यांना हिंमत येते कशी? अरे गोण्याच्या गोण्या पूर्ण पलटी करतायत हे लोक, वाईट गोण्यामध्ये हे लोक पलटी मारतात का? का की तो शासनाचा गोणी असतो, समजलं का? तो लोकांना प्रेझेंट म्हणजे तुम्ही लोक साधारण माणूस हे करूच नाही शकणार, का की ते लोक येड्यात काढतात. आता दुकान पाच पाच सहा सहा दुकानातून माल चोरी केलेला आहे. आता अधिकारी ते राशनिंग दुकानामध्ये बसलेत, पण बघू पुढची कारवाई कसे करतायत, का की ते लोक मला मला असा डाऊट आहे की ते लोक गुमराह पण करतील काही लोकांना.
साहेब, दुकानचा नंबर सांगा ना, तुम्हाला माहिती असेल तर.
दुकानचे नंबर आहेत ना माझ्याकडे, आहेत ना, ज्या ज्या दुकानातून त्यांनी केलेलं आहे माझ्याकडे एव्हिडन्स पण आहे.
जास्त करून पाईप रोडलाच होत आहे.
काय काय पाईप रोडलाच, पाईप रोडचाच हा केसेस आहे सर, पाईप रोडचाच आहे. बघा तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्ही दाखवू शकतात की लोक पण सुद्धा बोलत आहे की पाईप रोड कुर्ला या ठिकाणी गोरगरिबांना धान्य न देता या माफियांना डायरेक्ट ते लोक कालाबाजारी करत आहे. तर दुकान नंबर आहे, एक मिनिट एक minute, thirty two E thirty seven हे दुकान नंबर आहे ज्या दुकानातून त्यांनी घेतलं. त्याच्यानंतर बत्तीस ई एकशे दहा, बत्तीस ई एकशे दहा या दुकानातून घेतलेले आहे. भरपूर असे दुकान आहेत, ठीक आहे. बत्तीस E one forty one fifty four या दुकानातून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बत्तीस ई सिक्स्टी वन या दुकानातून घेतलेलं आहे. तर माझ्याकडे या दुकानाच्या संदर्भात व्हिडिओ आहे, एव्हिडन्स आहे, ठीक आहे. तर एव्हिडन्सला पण हे अधिकारी काही क कधी ना काळात हे लोक चॅलेंज करतात आपल्याला, का का की ते चॅलेंज नाही करत, त्यांचा प माफियांचा पैसा आणि त्यांचा पैसा माफियांचा पैसा त्यांच्या जबानी बोलते, म्हणून ते लोक आपल्याला येड्यात पण काढतात आणि आपल्या गोरगरीब जनताला.
साहेब, ते नागरिक अन्न पुरवठा नागरिक मंत्री जे आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन करणार की असे लोकांना तत्काल सस्पेंड करून यांना जेलमध्ये घातलं पाहिजे?
भुजबळ साहेबांना जर रिक्वेस्ट करतो, आणि तुम्ही बघितलं असेल की देवेंद्र फडणवीसजी, नरेंद्र मोदीजी हे सगळे लोकांच्या हितासाठी काय काय करत आहेत, बॅनरबाजी करत आहेत किंवा गोरगरिबांच्या आता किसानाचं बघा एकनाथ शिंदेजी हे गोरगरिबांच्या किसानाच्या ह्याच्यावर जात आहेत, सगळं हे सगळं विषय करत आहेत कशासाठी की लोकांचं भलं व्हावं. पण हे माफिया ह्यांना पण येड्यात काढत आहेत आणि काही गोष्टी काही भ्रष्ट अधिकारी ह्यांना घेऊनच हे करत आहे. अरे जर रॅशनिंगचे अधिकारी एकदम कडक राहिले आणि काय मला सांगा ह्यांना माहिती नसेल की कुठल्या दुकानात किती माल आहे, कुठल्या दुकानात किती माल चोरी झाला आहे, सगळं ह्यांना माहिती आहे. आणि ह्यांच्या भाषेत बीट बोलतात, बीट बीट म्हणजे काय माहिती आहे का? बीट म्हणजे हे लोक जे पैसे देतात, दिवाळी देतात, हे सगळे अधिकाऱ्यांना असे हे बोलतात. हां, हे तुमचे राशनिंगच बोलतात जे दुकानदार तुम्ही ज्याला लोकांना देण्यासाठी जे राशनिंगचं दुकान ओपन केलेलं आहे गव्हर्नमेंट सरकारचा, ते दुकानदार स्वतः बोलतो. आता हा माल ज्यांनी चोरी केला तो स्वतः बोलायला लागलाय की हमारा ऊपर से लेके नीचे तक एक कल काल असा बोलत होता. कशामुळे का की त्याला काय वाटलं त्यांचा जो माफिया येणार आणि मॅनेज करणार, ते सगळे अधिकाऱ्यांच्याच बेसवर हे लोक एवढं दादागिरी करून बोलतायत ना.